नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून अखेर टप्प्याटप्प्यानं का होईना आता जो निधी आहे धान उत्पादक शेतकऱ्यांचा तो वितरित करण्याच्या प्रक्रियेला वेग आलेला आहे. खूप शेतकऱ्यांनी इतके दिवस वाट पाहिल्या, एक महिना गेला, 2 महिना गेला, 3-3 महिने गेले. राज्य शासन फक्त पैसे देणार इतकंच सांगत होतं, परंतु कधी देणार हे सांगत नव्हतं आणि फक्त तारीख पे तारीख ऐकून आपल्याला कंटाळा आल्यानंतर अखेर राज्य शासनानं 15 जूनपासून असो, 12 जूनपासून असो, जे फेडरेशन आहेत, मार्केट कमिटी आहेत आणि पणन महासंघ आहेत, या सर्वांना पैसे राज्य शासन आता वितरित करण्याची प्रक्रिया जोरात चालू आहे. प्रत्येकाचे वितरणाला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना तर प्रत्यक्ष खात्यावर पैसे आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेट म्हणून माहिती आपण ही घेणार आहोत. या अगोदर आपण भंडारा जिल्ह्याची माहिती घेतलेली होती, गडचिरोली जिल्ह्याची माहिती घेतली होती व संपूर्ण जिल्ह्यामध्ये निधी किती आला या टोटल याचीही आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमधूनच्या माध्यमातून दिलेलीच आहे. परंतु गडचिरोली जिल्ह्यातील जे मार्केटिंग फेडरेशन आहे त्या मार्केटिंग फेडरेशनला 48 कोटी 84 लाख रुपयाचा निधी राज्य शासनानं दिलेला होता, परंतु त्यावर जी खरेदी केंद्र होती ती फक्त 23 होती. परंतु सर्वात मोठा प्रश्न होता आदिवासी विकास महामंडळावर जी खरेदी केंद्र होती ती 52 होती आणि तिथं भरपूर असा निधी येण्याची अपेक्षा सर्व शेतकऱ्याकडून होती आणि तीच अपेक्षा राज्य शासनाकडून पूर्णत्वास आलेली आहे शेतकरी मित्रांनो. कारण गडचिरोली जिल्ह्यातील असो इतर सर्व आदिवासी विकास महामंडळास राज्य शासनानं 20 जून रोजी निधी सुपूर्द केला आहे. त्यामुळं आदिवासी विकास महामंडळाचे जे 52 खरेदी केंद्र होते त्या 52 खरेदी केंद्रातल्या जे नोंदणीकृत आणि माल विकलेले जे शेतकरी होते त्यांच्या खात्यावर आता पैसे वितरणाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. कारण 52 खरेदी केंद्र म्हटल्यानंतर 52 खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची संख्या भरपूर राहणार आणि निधीही तसाच राहणार. त्यामुळं 52 खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी आपला धान दिलेला होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता निधी येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण आदिवासी विकास महामंडळासाठी निधी नव्हता. ज्यावेळेस इतर जिल्ह्याला निधी पूर्तता करण्याची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस आदिवासी विकास महामंडळासाठी निधी नव्हता व तो निधी मिळवण्यासाठी प्रयत्न चालू होते आणि त्या प्रयत्नाला अखेर यश आलेलं आहे आणि राज्य शासनानं आदिवासी विकास महामंडळाला निधी सुपूर्द केलेला आहे. त्यामुळं जे प्रतीक्षेत असलेले शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हेक्टरी 20,000 रुपयेप्रमाणे बोनस मिळायला सुरुवात होणार. शेतकरी मित्रांनो, अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे सध्या कुणाला मिळू शकतो धानाचा बोनस आणि कुणाला नाही.
<clears throat> खूप शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत की अजून आमचा बोनस आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा धान फेडरेशन असो, पणन महासंघ असो किंवा आदिवासी विकास महामंडळाला जो धान विकलेला आहे त्या शेतकऱ्यांचे अगोदर पैसे वाटपाची प्रक्रिया चालू आहे आणि जे शेतकरी नोंदणी करत आहेत त्या नोंदणी करत शेतकऱ्यांचा निधी हा दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की बाजूचे शेतकऱ्याचे पैसे आलेत आणि माझे पैसे आले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचेही पैसे येणार आहेत, तुमचे पैसे दुसऱ्या टप्प्यात येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान विकलेलं आहे त्याच शेतकऱ्यांचे पैसे सध्या वाटपाची प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांचे पैसे हे दुसऱ्या टप्प्यामध्ये जे नोंदणी करत आहेत त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. त्यामुळे असं तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. आता दुसरा टप्पा कधी येणार काय नाही याची पूर्ण अपडेट आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. परंतु आता जो निधी आलेला आहे तो फक्त जे धान विकलेले शेतकरी आहेत त्या धान विकलेल्या शेतकऱ्यांसाठीच हेक्टरी 20,000 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे पैसे वाटपाची प्रक्रिया चालू आहे. आणि इतर जे शेतकरी राहतात जे नोंदणीकृत आहेत त्या नोंदणीकृत शेतकऱ्यांचा निधी हा दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरुवात होणार आहे. त्यामुळे सध्या हे अपडेट आहे. दुसरा टप्पा कधी येईल त्याची अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवर आपण देणारच आहोत. परंतु सध्या तरी आदिवासी विकास महामंडळाचा मोठा प्रश्न होता की या आदिवासी विकास महामंडळाला पैसे आलेले नव्हते आणि तिथं खरेदी केंद्र भरपूर असल्यामुळे शेतकऱ्यांची संख्या तिथं भरपूर असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना निधी कधी येईल हे प्रत्येकाचीच प्रश्न होता आणि तो अखेर प्रश्न सुटलेला आहे. त्यामुळं आदिवासी विकास महामंडळाला राज्य शासनानं आता निधी सुपूर्द केलेला आहे आणि तो निधी दिल्यामुळं आता तिथे जे प्रतीक्षित शेतकरी होते धान उत्पादक तर त्यांचेही पैसे आता तात्काळ मिळायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपण 10 जिल्ह्यातील जो धान उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी किती निधी आला हे आपण जाहीर केलेलं होतं. परंतु काही जिल्हे असे आहेत की अजून त्या जिल्ह्यामध्ये पैसे, पालघर असो, हे काही ठाणे, नाशिक येथीलही जी काही थोडे धान उत्पादक शेतकरी आहेत ती कमेंट करत आहेत, परंतु सध्या त्यांची काही अपडेट नाही. त्यांची अपडेट येताच आपण चॅनलवर निश्चित देऊ. तर मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये एवढंच स्पष्ट करायचं होतं की जे धान उत्पादक मार्केटिंग फेडरेशनला माल घातलेले आहेत, पणन महासंघाला माल घातलेले आहेत आणि आदिवासी विकास महामंडळाला माल घातलेले आहेत, त्यामुळं मार्केट फेडरेशन असो, पणन महासंघ असो यांचा जरी प्रश्न मिटलेला असला तर फक्त आदिवासी विकास महामंडळाचा प्रश्न प्रलंबित होता की त्या मंडळाला पैसे नव्हते. ते पैसे राज्य शासनाकडून आता दिलेले गेलेले आहेत 20 तारखेला कालच्या जूनच्या, आणि ते पैसे आता प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पडायला सुरुवात होणार आहे. कारण आज शनिवार, उद्या रविवार, आणि सोमवारपासून प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. आणि ज्यांचे पैसे पडलेत तो शेतकरी कोणता हे पण लक्षात घ्या. गोंदिया जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पैसे पडलेले आहेत. तर तो शेतकरी ज्या शेतकऱ्यांना आपलं धान विकलेलं आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये पण पडत आहेत. अजून जे शेतकरी नोंदणी करत आहेत त्यांचे पैसे पडायचे बाकी आहेत, त्यामुळे त्यांनी प्रतीक्षेत आहेत, त्यांचेही पैसे मिळून जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनससाठी असो, कर्जमाफी असो, अनुदान असो, पीक विमा असो, या सर्व माहितीसाठी आपल्या चॅनेलला लाईक करून ठेवा व सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच नवीन अपडेट आपल्या चॅनलवर येत जातील. धन्यवाद.